नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. खूप छान छान तुमच्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि खूप सारे प्रश्न होते आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला दिलेलं आहे कमेंटमध्ये. तर मागच्या आठवड्यामध्ये खूप वेळा विचारला गेलेला प्रश्न म्हणजे, ताई तुम्ही हळदीचं लेपन उंबरठ्याला रोज करता का म्हणून. तर हल्ली मी रोज करण्याचा प्रयत्न करते, अगदीच नेहमी होत नाही, कधीतरी राहून जातं, कारण की खूप अतिशय घाई असते आणि मग उभ्या उभ्यानी की नाही आपण पटापट पटापट रांगोळी उंबरठा असाच नको राहायला म्हणून आपण काढतो. मग त्यावेळेस ते उंबरठ्याचं लेपन शक्य होत नाही, खूप घाई असेल त्यावेळेस, गडबड असेल त्यावेळेस. पण हल्ली शक्यतो मी रोज करण्याचा प्रयत्न करते. पूर्वी फक्त दर गुरुवारी मी हळदीचं लेपन करायची उंबरठ्याला, किंवा मग सणवार असेल वगैरे तर पौर्णिमेला वगैरे असं करायची. पण हल्ली रोजच करते, कारण जेव्हा मी लेपन आपलं हळद रांगोळी काढायला बसते की नाही त्यावेळी सगळं साहित्य जे असतं आजूबाजूलाच तिथे जवळपास असतं आणि फक्त वाटीतून हळदच घेऊन बसायचं असतं. मग तेवढं एक घेतलं का अगदी 2 मिनटापेक्षा पण कमी वेळ लागतो हळदीचं लेपन करायला. तर मग रांगोळीबरोबर मी ते सुद्धा करते. आणि आता कसं झालं की सवयच झाली ती उंबरठ्याला हळदीचं लेपन पाहायची ना, त्याच्यामुळे नाही केलं का मग ते कसं तरी वाटत राहतं. त्याच्यामुळे घाई असली तरी पण ते करायचा प्रयत्न करते. अगदीच मला कधीतरी शक्य होत नाही, म्हणजे रोजच करते असं म्हणायची काही गरज नाही, कधीतरी राहून जातं असं आहे. तर हा प्रश्न खूप वेळा मला विचारला गेलेला, म्हणून मी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिलेलं आहे. दुसरं असं की मी जी धूपदाणी तुमच्याबरोबर शेअर करते व्हिडिओजमध्ये, तर ती तुम्ही ताई कुठून घेतली आहे किंवा त्याची लिंक शेअर करा. तर ह्याची लिंक मी ह्याच्यावरती मी एक व्हिडिओसुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे धूपदाणीचा, आणि त्याची लिंक जी आहे ती त्याच वेळेस मी कम्युनिटी पोस्टमध्ये तुम्हाला दिलेली आहे. आता इथे शॉर्ट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली की नाही तर ती लिंक जी आहे ती ॲक्टिव्ह होत नाही, किंवा कमेंटमध्ये सुद्धा दिली, कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा दिली ना तरी ती ॲक्टिव्ह होणार नाही, तुम्हाला त्याचा काही उपयोग होणार नाही, म्हणून मी कम्युनिटी पोस्टमध्ये दिलेली आहे. तर तिथून तुम्ही ती ऑर्डर करू शकता. अतिशय सुंदर आहे आणि खूप जणांना आवडली, पण मला खूप साऱ्या कमेंट्स पण खूप छान छान अशा आलेल्या होत्या त्या धूपदाणीबद्दल. तर तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर हे दोन प्रश्न मला खूप जास्त विचारले गेलेले मागच्या आठवड्यामध्ये. आणि बाकी आजची रांगोळी तर तुम्ही पाहिलीच, अतिशय सोपी आहे, खूप सुंदर आहे आणि खूप कलरफुल रांगोळी आहे. तर मला तर खूप आवडली, तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि अगदी सोपी आहे, त्याच्यामुळे मला जमले म्हणजे तुम्हालाही अगदी जमणारच आहे, नक्की ट्राय करा. बाकी आजची रांगोळी कशी वाटली आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.